बघा माझे मांजर किती थकली बिचारी. पार ह्या गादीवरून बिचारी खाली आली. बघा. पिलू, ए पिलू, ए पिलू, झोपेत येते. उठली पण अजून तशीच झोपलेली आहे. चल दूध प्यायचा, चल जेवण करायचं का पिलू? घ्या, चला चल दूध प्या. हा, मग खेळायला जा बाहेर. काय पिलू, नीट पे, सांडू नको. पिलू, सांडते दूध, नीट प्यावा. बघा माझी मांजर दूध पिऊन परत झोपली. तिला नुसती झोप लागली नवीन वर्षाची. पिल्लू, सगळ्यांना हॅपी न्यू इयर बोल. Happy new year पिल्लू. माझ्या पिल्लूचे व्हिडिओ आवडत असतील तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.